आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं पांडे जिल्हा परिषद गटातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व त्या भागातील गोरगरीब शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून देतोय. पहिली ते सातवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना आपण पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त वह्यांचं त्या ठिकाणी वाटप करणार आहे. तर त्या वह्यांच्या वाटपाचं स्वरूप असं असणार आहे की त्या विद्यार्थ्याला आपल्याला जर त्या शिक्षकांनी सांगितलं की सातवीच्या विद्यार्थ्याला 10 वह्या लागत आहेत, तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या 10 वह्या देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर या ठिकाणी त्या पांडे जिल्हा परिषद गटामध्ये एकूण 5 केंद्र आहेत, 4 केंद्र आहेत, 4. तर त्या ठिकाणी करंजे एक केंद्र आहे, पोत्रे एक केंद्र आहे, जातेगाव एक केंद्र आहे आणि रायगाव एक केंद्र आहे. तर टोटल असे ह्या केंद्रामध्ये टोटल विद्यार्थी आहेत 2766. त्यापैकी पोत्रे केंद्रामध्ये, करंजे केंद्रामध्ये, जातेगाव केंद्रामध्ये आणि रायगाव केंद्रामध्ये, तर त्या ठिकाणी आपण काय केले, पहिलीचे विद्यार्थी एकूण आहेत 496, दुसरीचे विद्यार्थी आहेत 435, तिसरीचे विद्यार्थी आहेत 456, चौथीचे विद्यार्थी आहेत 475, पाचवीचे विद्यार्थी आहेत 335 आणि सहावीचे विद्यार्थी आहेत 268 आणि सातवीचे विद्यार्थी आहेत 301. असा हा सगळा क्रमवारीचा पट आपण त्या त्या शाळेतल्या शिक्षकाकडून, त्या त्या म्हणजे केंद्रातल्या प्रमुखांकडून आपण आपल्याकडे घेतलेला आहे. तर येणाऱ्या 23 तारखेपासून मला वाटतं सोमवारी 16 तारखेला त्या ठिकाणी शाळा प्रारंभ होत आहे. परंतु या पावसाच्या कारणास्तव जिथं आपण या वह्यांचं बुकिंग दिलं होतं त्या ठिकाणी लाईटचा थोडासा प्रश्न असल्यामुळे 1, 2, 3 दिवस आपल्याला तिथं वह्या लेट मिळत आहे. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की त्या जी केंद्रामध्ये शाळा येतात, पांडे जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं येतात त्या गावांमध्ये तिथल्या पालकांनी, म्हणजे माझी एक विनंती की बाबा त्यांचा कुठंतरी एक माझं एक सामाजिक कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि गोरगरीब शेतकरी, कारण आपण बघतो काही ठिकाणी की बाबा असे बरेचसे कुटुंब आहेत गरीब की ते त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी किंवा विद्यार्थ्यांनी जर 10 वह्या मागितल्या तर वडील म्हणतात की आता आपण 5 घेऊ, नंतर 5 घेऊ. कुठंतरी त्या विद्यार्थ्याचं मन खचतं की बाबा आज आपल्याला शिक्षणासाठी पुरेसं साहित्यसुद्धा मिळू शकत नाही. म्हणून आपण हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या विद्यार्थ्याला लागेल तेवढं साहित्य, मग ते पूर्ण त्याच्या वर्षापुरतीचं आपण हे नियोजन करतोय की आता सातवीचा जो विद्यार्थी आहे तो पूर्ण त्याची सातवी होईपर्यंत त्या केंद्रातल्या आणि त्या शाळेवरच्या शिक्षकाबरोबर आपण कोऑर्डिनेशन ठेवणार आहे की त्या विद्यार्थ्याला बाबा एखाद्या विद्यार्थ्याला अचानक नवोदयची परीक्षा आली, त्या ठिकाणी जर त्याला पुस्तकं लागली तर ते पुस्तकं सुद्धा आपण त्या ठिकाणी देण्याचं ते काम करणार आहे. ह्या वह्यांच्या बरोबरच आपण काय केलंय, जे तिथं शाळेत साहित्य लागतं मग त्याच्याबरोबर आपण एक पट्टी देणार आहे, एक सस्पेन्शन देणार आहे, एक चांगला पेन देणार आहे, एक शॉर्पनर देणार आहे आणि एक खोडरबर देणार आहे. त्याचं पण एक किट असणार आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं वाटप करणार आहे. तरी मला त्या भागातल्या आणि त्या गावातल्या पालकांना विनंती करायची की आपण हे साहित्य आपल्याला शाळेमध्येच मिळणार आहे, तर कुठल्याही पालकाने स्वतःच्या खिशाला झळ लावून घेऊ नये. आपण त्या ठिकाणी दुकानात जाताल आणि घेताल तर ह्या वह्या आणि त्या वह्या मग तुम्हाला विनाकारण ते पडून राहतील. म्हणून माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती त्या पालकांना की आपण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी साहित्य घेण्याचा प्रयत्न करू नये. का तर मला वाटतं शासनाच्या मार्फत गणवेश दिला जातो आणि पुस्तकं दिले जातात, तर राहिला विषय फक्त हे साहित्य आणि वह्या, तर हे आपण त्या ठिकाणी वाटप करणार. पाचवी आणि सातवीसाठी मला वाटतं नवोदयच्या परीक्षा घेतल्या जातात. तर त्या शिक्षकांना एखादा जर विद्यार्थी बाबा त्याची परिस्थिती नाही आणि तो हुशार आहे, तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या ठिकाणी म्हणजे जे पुस्तकं असतील
किट किट थोडक्यात सांगायचं.
ते काय जे अभ्यासासाठी त्याला जे लागणारं काय साहित्य ते आपण त्या ठिकाणी त्यांना देण्याचं काम करणार. वर्धापन दिन निवडला त्याच्या मागचं एक कारण आहे की आज पवार साहेबांचं वय 85 वय असताना सुद्धा साहेब म्हणजे त्यांची जे कामाची धडपड बघितली, त्यानंतर आपले कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार असतील, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके साहेब असतील, नंतर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब असतील किंवा आपले करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील असतील, ह्यांच्या सगळ्यांच्या बरोबर ज्यावेळेस काम करत असताना ज्या त्या पद्धतीने वेगवेगळं काम त्या माध्यमातून पाहायला मिळतंय, तर एक आपला बी कुठंतरी बाबा आपण बी जनतेचं काहीतरी देणं लागतोय आणि साहेबांचे विचार प्रत्येकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी या ठिकाणी अशा प्रकारची वही त्या ठिकाणी ही केलेली आहे. तर त्याच्यामध्ये आज जे सध्या आपण बघतोय देशात असेल राज्यात असेल जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, जाती जातीत भांडणं लावायचा प्रकार ज्या ठिकाणी घडतोय, तर हा साहेबांचा फोटो आहे. आपण म्हणतो की सर्व धर्म समभाव, साहेब सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करतायत. त्याचबरोबर वारसा विचाराचा मार्ग संघर्षाचा महाराष्ट्र धर्म, आपण जे हा वहीवरती लोगो टाकलाय की त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा लोगो का जाणं गरजेचं आहे की बाबा छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई देवी होळकर असतील, त्यानंतर शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, फतिमा असतील, म्हणजे अनेक जे महापुरुष आहेत ह्या महापुरुषांचे विचार आपण ह्या वहीवरच्या पहिल्या पानावरती तो लोगो या ठिकाणी घेतलेला आहे. मग आपलं ध्येय असं आहे की बाबा ह्या लोगोच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांपर्यंत हे काम पोहोचवावं आणि एक सामाजिक काम आपण हाती घेतलंय. इथून मागं तुम्ही म्हणले की काम एक सामाजिक कामाची आवड आहे, जेवढं शक्य होईल तेवढं आपलं करत राहायचं, हा माझा उद्देश आहे.
तालुक्याच्या
हा रायगावपासून सुरुवात होईल, ते वंजारवाडी असेल, लिंबेवाडी असेल, भोसा असेल, त्या ठिकाणी हिवरवाडी असेल, मांगी, पोत्रे, जातेगाव, खडकी, कामुने, आळजापूर, बिटरगाव श्री, त्याच्यानंतर देवीचा माळ, पांडे, भालेवाडी, करंजे, घारगाव, धायखिंडी, खांबेवाडी आणि पाडळी, पोटेगाव, बाळेवाडी, तरडगाव अशा ह्या सगळ्या गावांमध्ये ह्या वह्यांचं आणि ह्या साहित्याचं आपण वाटप करणार.
दुसऱ्या
बाबा पाटील असतील, या भागाचे लोकप्रिय युवा खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील किंवा अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके असतील, रोहितदादा पवार असतील, तसंच या ठिकाणी जे आपले तहसीलदार मॅडम असतील, करमाळ्याचे PI आदरणीय मानेसाहेब असतील, या सगळ्यांना मी ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण त्या ठिकाणी देणार आहे. ह्या कार्यक्रमाचं स्वरूप मी असं ठेवणार आहे की जी मोठी गावं आहेत जिथं पहिली ते सातवीपर्यंत शाळा आहे त्या गावांमध्ये आपण स्वतः जाऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. परंतु जिथं वाडी वस्तीवरती एक 5-25च विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी त्याच शाळेतले शिक्षक त्या विद्यार्थ्यांपर्यंत हे वह्या आणि हे किट पोहोचवायचं काम करतील. ही वाटप आणि हे किट वाटप हे तर निमित्त आहे, परंतु ज्यावेळेस कोरोनाची महामारी आली होती त्यावेळेस आपण पोत्रे या ठिकाणी शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर उभा केलं होतं. त्या ठिकाणी आपण कोविडच्या माध्यमातून सुद्धा असंच सामाजिक काम केलं होतं. त्याच्यामुळं असं काही नाही आहे की बाबा स्थानिक स्वराज्य संस्था आलेत म्हणून आपण हे काम करतोय. उद्या स्थानिक स्वराज्य संस्था जर बंद झाल्या तरी आपण आपलं सामाजिक काम बंद ठेवणार नाहीये. आपण महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो, डीजे लावतो, बँड लावतो, मोठं वाजत गाजत सगळ्या काही गोष्टी करतो, परंतु सगळ्या समाज घटकांच्या जे युवक कार्यकर्ते असतील धडाडीचे पुढं होऊन ते सगळे जे महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतात त्यांना माझी एक विनंती राहणार आहे इथून पुढं की ठीक आहे, महापुरुषांची जयंती साजरी झाली पाहिजे, परंतु जर असं आज आपण समाजामध्ये बघितलं तर कितीतरी विद्यार्थी फक्त त्यांच्या परिस्थिती अभावी त्या ठिकाणी शिक्षणाचं त्यांना पूर्ण करता येत नाही. म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे की बाबा, आपण जर ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर बऱ्यापैकी महापुरुषांना सुद्धा त्या ठिकाणी वाटेल की माझ्या ह्या जयंतीनिमित्त माझा समाज कुणाला तरी मदत करतोय,
विचारांना पुढे घेऊन जातोय.
विचारांना पुढे घेऊन जातोय. ह्या गोष्टी सगळ्यांनी जर लक्षात घेतल्या तर मला नाही वाटत की आताच तुम्ही विचारलेला प्रश्न की बाबा त्या भागात जर अडचण आली तर त्या माध्यमातून काम पुढे चालू शकतं ना.
थोडं.